मी शिवशरण, मी मरत आहे कारण मला जगण्याची इच्छा नाही. माझी आई गेली तेव्हाच जायला पाहिजे होते, पण मी मामा आणि आजीचं तोंड बघून जिवंत होतो. माझ्या मरण्याचे कारण म्हणजे आई काल स्वप्नात आली होती. तू एवढ्या का तणावात आहेस बाळा, ये माझ्याकडे, असं म्हणून तिनं मला बोलवलं. त्यामुळे मी मरण्याचा विचार केला. मी मामाचे आणि आजीचे खूप आभार मानतो, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला, माझे लाड पुरवले. मामा, मी मरत आहे. मी गेल्यावर माझ्या बहिणीला सुखात ठेव. मी कुठेही जाणार नाही, परत येणार आहे, वाट पहा. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. मामा, तू मला माझ्या आईबाबांपेक्षाही जास्त केलंस. मामा, एक सांगायचंय, आजीला पप्पांकडे पाठवू नकोस. शिवशरण तळकोटीने चिठ्ठी लिहिली आणि गळफास घेतला. 16 वर्षीय शिवशरण शांत आणि खूप हुशार होता. शिवशरणचे वडील एका खाजगी संस्थेत कमी मानधनावर काम करत होते. 3 महिन्यापूर्वीच शिवच्या आईला कावीळ झाली. अनेक उपचार करूनही आईने शेवटी प्राण सोडला. तेव्हापासून शिवशरण खूप धक्क्यात होता. त्याला एक बहीणही आहे. खूप हुशार असलेल्या शिवने दहावीत 92% गुण मिळवलेले. बेताच्या आर्थिक परिस्थितीतही त्याने दहावीत भरघोस यश मिळवलेलं. शिवशरण दहावीत होता तेव्हा त्याची आई त्याच्याबरोबर सावलीसारखी होती. तिने शिवशरणला खूप प्रेमाने आणि लाडाने वाढवलेलं. हालाकीतही शिवशरणच्या आईने शिवचे सगळे लाड पुरवलेले. ती नेहमी शिवशरणला सांगायची, बाळा अभ्यास कर, तू खूप मोठा हो, तुला नोकरी लागली की आपण सगळे कसं सुखात राहू. आता फक्त तू अभ्यास कर, मी नेहमी तुझ्या पाठीशी खंबीरपणे आहेच. आईचं आणि मुलाचं नातं एका मित्रासारखं होतं. पुढे शिवशरणच्या आईला ताप, उलट्या, जुलाबाचा त्रास होऊ लागला. शिवशरणच्या आईला फक्त सामान्य वाटत गेलं. ती फक्त साधारण गोळ्या औषधं घेत गेली. तोपर्यंत तिला काविळीने गाठलं. काविळीचे सगळे उपचार केले, आयुर्वेदिक औषधं घेतली, पण शिवशरणच्या आईची तब्येत खालावत गेली आणि उठता बसता कधी स्वप्नातही विचार केला नसेल शिवशरणच्या आईने अखेरचा निरोप घेतला. बहीण भाऊ, आई वडील आणि आजी, एक छोटंसं कुटुंब. आई निघून गेली आणि शिवशरण एकाकी पडला. तो आतल्या आत गुदमरत होता. त्याला सगळीकडे फक्त आई दिसायची. जेवताना, खाताना, उठता बसता आई आल्यासारखं वाटायचं, पण तो शांत राहायचा. शिवशरणला शिक्षणासाठी मामाच्या गावी पाठवण्यात आलं. तो तिथेच राहू लागला. त्याने नीटची तयारी सुरू केली. त्याला डॉक्टर व्हायचं होतं, पण नीटच्या अभ्यासात शिवशरणचं मन लागेना. मामाने शिवशरणची खूप काळजी घेतली. त्याला आई नाही असं वाटू नये म्हणून शिवशरणचे सगळे लाड पुरवले गेले, पण शिवशरणला आईशिवाय जगायचं होईना. त्याने खूपदा विचार केला मरून जावं, पण मामा आणि आजी आपल्यासाठी किती करतात, म्हणून त्याने 3 महिने जगण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मानसिक धक्क्यात असलेल्या शिवशरण आतून दररोज मरत होता. एकाकी एकांतात राहायचा. रात्र रात्रभर झोप लागत नव्हती. उगाचच आनंदी दिसण्याचा वरून प्रयत्न करत होता. खूप शांत असलेला शिवशरण वेळेत क्लासला जायचा. अभ्यास करण्याचाही त्याने प्रयत्न केला. एका रात्री त्याची आई स्वप्नात आली. बाळा, इतक्या का तणावात आहेस, ये माझ्याकडे. आईने मला बोलवलं असं शिवशरणने चिठ्ठीत लिहिलं आणि त्याने दुसऱ्या दिवशी मामाच्या राहत्या घरी गळफास घेतला. शेवटी चिठ्ठीत लिहिलंही, माझ्या मृत्यूस मीच जबाबदार आहे.
जेव्हा शिवशरणला अशा स्थितीत बघितलं तेव्हा आजी आणि बहिणीला खूप मोठा धक्का बसला. मामाचा हंबरडा काळीज पिळवटून टाकणारा होता. शिव का रे बाळा, मी कुठे कमी पडलो, मी आई बनू शकलो नाही ना रे, अशा मामाच्या किंकाळ्याने अख्खा परिसर गहिवरत होता. शिवशरणला त्याच्या आईचं प्रेम त्याला खेचत होतं की त्याला तसा मनाचा भास होता माहिती नाही, पण शांत मनमिळाऊ प्रेमळ शिवशरण आईशिवाय जगू शकला नाही. या अत्यंत हृदयस्पर्शी घटनेने अख्खं शहर हळहळलं. देवा का रे एका चांगल्या कुटुंबाची परीक्षा घेतलीस. काही असो, मुलं देवाघरची फुलं असतात, त्यांना समजण्याचा समजावून घेण्याचा प्रयत्न करा. शांत बोल असणारी मुलं आतूनही तितकीच गंभीर असतात. बाळा शिवशरण, असं करायला नको होतंस. तुझ्या कदाचित आईलाही हे आवडलं नसेल. काही असो, जीवन खूप सुंदर आहे, जगण्याचा प्रयत्न करा. आत्महत्या करणे हा उपाय असू शकत नाही. मस्त राहा, आनंदी राहा. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.